नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. संवेदनशील खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांची माणुसकी, अपघातग्रस्त तरुणांना स्वतः उचलत उपचारासाठी केले रवाना. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे आज नांदेडवरून एका कार्यक्रमावरून परतत असताना जानापुरीजवळ लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्गावर एका मोटारसायकलचा अपघात झाला असल्याचे निदर्शनास येताच खासदार गाडीच्या खाली उतरले आणि दोन्ही अपघातग्रस्त तरुणांना सहकार्याच्या मदतीने त्या अपघातग्रस्त तरुणांना पोलीस व्हॅनमध्ये बसवून नांदेड येथे दवाखान्यात घेऊन जाण्यासाठीचे आदेश पोलिसांना दिले. घटनास्थळी शेकडो लोक उपस्थित होते, पण ते सर्वजण बघ्याची भूमिका घेत होते. काही जण आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढण्यात व्यस्त होते. मात्र खासदार स्वतः डॉक्टर असल्याने त्यांनी तातडीने या तरुणांना त्वरित उपचार भेटावा या हेतूने मदत केली. त्यानंतर खासदार डॉक्टर काळगे लातूरकडे रवाना झाले. Ratnapur news, Latur.